नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
malshiras तालुक्याच्या पश्चिम भागात प्रज्योततात्या सालगुडे पाटील गणेश उत्सव मंडळ sadashivnagar गेली छत्तीस वर्ष कार्यरत आहे. स्वर्गीय नामदेवराव नारायणराव सालगुडे पाटील व कमल नामदेवराव सालगुडे पाटील यांच्या कृपाआशीर्वादाने मंडळाची वाटचाल सुरू आहे. मंडळाच्या वतीने ganapati उत्सव व इतर सण उत्सवांमध्ये वर्षभर समाज उपयोगी कार्यक्रम सुरू असतात. या मंडळाने sadashivnagar पंचक्रोशीमध्ये गेल्या पस्तीस वर्षांमध्ये अनेक उपक्रम राबवले आहेत. यंदाचे मंडळाचे छत्तीसावे वर्ष आहे. स्वर्गीय प्रज्योततात्या सालगुडे पाटील मंडळाचे सदस्य व महाराष्ट्र राज्य बेस्ट ऑफिसर पुरस्कार प्राप्त श्रीयुत राजाभाऊ शिंदे सुतार, सहाय्यक विक्रीकर आयुक्त mumbai आणि श्रीयुत मनोज शहा, ग्राम महसूल अधिकारी pandharpur यांच्या शुभ हस्ते आज गौराई आगमनाच्या शुभ मुहूर्तावर गणपतीची आरती संपन्न झाली. यावेळी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष प्रतापराव नामदेवराव सालगुडे पाटील, मंडळाचे मार्गदर्शक डॉक्टर विजयसिंह भगत व श्रीयुत दीपक रामचंद्र दीक्षित, मंडळाचे अध्यक्ष सागर उरवणे, मंडळाचे उपाध्यक्ष उदयसिंह सालगुडे पाटील, मंडळाचे कार्याध्यक्ष महादेव भोसले, मंडळाचे सदस्य श्रीयुत तुळशीराम शिंदे, श्रीयुत सुभाष सुदने उर्फ हरिओम, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर श्रीयुत संजय शिंदे, श्रीयुत तुषार सानप, डॉक्टर तन्वीर शेख, रणजित उर्फ छोटू सालगुडे पाटील, साईराज सुदने, मंगेश कुलकर्णी, रियाज मुलाणी, शौर्य शिंदे, सार्थक शिंदे, श्रेय शिंदे, विश्वजित सालगुडे पाटील, योगेश शिंदे, जयजीत सालगुडे पाटील, विपुल रणवरे, दिग्विजय सालगुडे पाटील, सौरभ शिंदे, श्रवण वाणी, आनंद मोरे, अर्पिता सोनटक्के, अविनाश भोंडवे, पार्थ वीरकर तसेच मैत्री ग्रुप कट्टा आदी मान्यवर उपस्थित होते. अतिशय भावपूर्ण आणि भक्तिमय वातावरणात गणपतीची आरती संपन्न झाली. यावेळी अनेक भाविक भक्त देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते.